आम्ही कशाला वाचू मी लहान माणूस आहे नाही चुकीच वाटतंय पण आता हे सगळे ऐकायला तयार मी जर त्यांनी म्हणतात पैसे जर देत असताल पैसे जर देत असताल तर आम्ही थांबू दादा त्यांनी तर शक्य नाही आणा त्यांनी त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणे शक्यच नाही नाही आम्ही मेजर मेजरमेंट आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरमेंट पैसे आहे पण तुम्ही एकशे एक्केचाळीस दिले आधी आणि तुमच्या पीएस्ट दिली आहे कांबळे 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 अण्णा का करायचं पण अण्णा आज आपण अण्णावर त्यांना ते मारल्यामुळे गेले होते आमच्या फोनपूर उचलाव नाही हा

सांगतो फोन उचलाय तयार नाही की आणि फोन लागत नाही त्याला घरी आम्ही माणसं पाठवली ते तिथली तर ती घरी पण नाही आता का चालू आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून नाही काय हो ना ती बरोबर आहे नाही का